सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप 2022 पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप 2024 मधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. पीक विम्याच्या भरपाई थकीत असल्याने शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. काही शेतकऱ्यांना खरीप 2022 पासूनची भरपाई मिळालेली नाही. वेगवेगळ्या हंगामातील भरपाई काही कारणास्तव कंपन्यांनी दिलेली नाही. तसेच खरीप 2024 मधील काढणी पश्चात आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईची रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. राज्य आणि केंद्र सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला होता. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता न दिल्याने विमा कंपन्यांनी जुलैपर्यंत शेतकऱ्यांची भरपाई थकीत ठेवली होती. पण राज्याने आपला हप्ता जुलैमध्ये दिल्यानंतरही कंपन्यांनी भरपाई दिली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी याची दखल घेत ऑगस्ट 11 रोजी भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे ठरविले आहे. सोमवारी राजस्थानातील झुंझुनू येथे कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चव्हाण आणि राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा उपस्थित राहणार आहेत. यासाठी केंद्र शासनाने विमा कंपन्यांसाठी खास सूचना दिल्या आहेत. यात विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे याचा समावेश आहे. विमा कंपन्यांनी सर्व प्रक्रिया ठरलेल्या तारखेनुसार पूर्ण कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारांनीही शेतकऱ्यांना सोमवारी विमा भरपाई देण्यात राज्याच्या हिस्साच्या विमा हप्ता किंवा अनुदानामुळे अडचणी येणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या आहेत. एका क्लिकवर सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल याची तयारी राज्य सरकार आणि विमा कंपन्यांनी करावी अशाही सूचना केल्या आहेत. त्यामुळे विमा भरपाईची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.